हे जे आपल्याला शिवाजी महाराजांनी सुचवलंय ते हिंदू समाजाला जगाचा भाग बनण्यासाठी अत्यंत अत्यावश्यक हा मार्ग आहे गणपती उत्सवाचा चोथा झालाय नवरात्राचा दांडियाचा प्रकार <coughs> हिंदू समाजाला जास्तीत जास्त गांडूपणा करत झुन चाललाय नाही चालणार नवरात्राचा भट्ट्याभोर नाही काही मत भगिनी स्वाभाविक आहे त्यांना वाटलं ये ना हा हा पाच वर्षाची पोरगी चालणार नाही दुर्गा माता नवीन त्यांनी स्वतंत्र दुर्गा माता जवळ काढायची याच्यात नाही यायचे याचा फट्याबोळ आणि पाटोळ आपल्याला करू देत नाही हा कार्यक्रम आज सगळे सामाजिक कार्यक्रम आहेत ते करमणूक निवडणूक आणि मिळवणूक याच्यासाठी राबवले ला जात आहेत आपल्याला तो नाश करू देत या दुर्गा माता जवळीचा मी पोलीस अधिकाऱ्यांना सुचवणार आहे जिल्हा पोलीस प्रमुखांना काय मी गावच्या पोलीस हा हा आम्ही आणि आमच्या पश्चिम हातात चालले गुराठी असे पोलीस डोकं आहे तुम्हाला पोलिसांनी डोक्याला घातलंच पाहिजे दुसरी गोष्ट त्यांनी पळलंच पाहिजे दुर्गामात जवळ आहे चालला चालला रमाना तांदा एका गावा होईल तुझ्या गावाला असा प्रकार नाही आहे हा हा पहिलं पाहिजे सगळ्या जमावा असो जेव्हा आपण हे जे करतोय ना तो आपल्या समोर एक उद्दिष्ट आहे उद्दिष्ट काय आहे हम्म जगाच्या पाठीवरती संख्या क्रम झालेला बेशरम लोकांचा समाज पाहिजे हिंदुस्थान आहे जगामध्ये एकशे सत्याऐंशी राष्ट्र आहेत त्यापैकी एक नाही दोन नाही तीन नाही सहतर राष्ट्रांनी आतापर्यंत आपल्यावरती आक्रमण केली अरे असता आता आत्ता एवढ्यात सात तास्या बोलू काय या पहिल्यानी आपल्यावरती आक्रमण केलं चौतीस डिविजन सैन्य घेऊन एक डिविजन सैन्य म्हणजे सधार सैन्य बावीस ऑक्टोबर एकोणीसशे बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस त्याच दिवसा हिंदुस्थानचे कोणता खुला सैनिक मारले गेले पाठलाग करतोय आणि आपण गांधीला पाय लावून बोलतोय हे बेशरम दृश्य आपण निर्माण केलं हिंदीची जी भाई भाई घोषणा देणारा पंतप्रधान न्यायाधीशाला मिळाला नाही हिंदू मुस्लिम भाई भाई अरे शत्रकार त्यांना भाऊ म्हणजे भाऊ आहेत त्यांना बैरी हिंदूंच्या स्वभावात सर्वात मोठा दोष असेल आपला कोण प्रकार कोण बैली कोण फेगानी कोण शत्रु कोण मित्र कोण योग्य काय अयोग्य काय उपर काय बळ काय हिंदूंना खेळत नाही मूर्ख प्रया आपल्याला अप्रया। शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या व्यक्तिगताचा देश उत्पन्न करायचा आहे करण्याची ताकत आई तू आम्हाला देश विश्वाचा बाप म्हणून लढणारा हिंदुस्थान उत्पन्न करण्यासाठी हा धंदा आहे राजकारण सत्ताकारण अर्थकारण त्याच्या खोकल्या विषय आपण करतोय ते काम भारत माशेचा शेकडो वर्षापासून विश्वाचा भाप करून जगेल अशा बनवण्याचा उद्योग म्हणजे काम आहे पहिलेविषयी आपण आईचा दारूप आपण आईला आई अशी अर्धुतीने तिला दारात सर्वात सर्वात शेकड्यांच्या वर्षी माया करणारी व्यक्ती कोणी असेल आई कोणी कोणी हे नाही हे लक्षात घेऊन तू आमच्याकडे आमचं भागण का अशा शक्तीचा मला वन आपण पहिल्या दिवशी आईच्या पायात गेलो आरती सगळ्यांनी म्हणायची सगळ्यांनी म्हणायची एका करतेनी